नमस्कार, मी व्हॉइस क्वीन पौर्णिमा. अमराठी भाषिकांना मराठी शिकविताना घ्यायची काळजी. सर्वप्रथम आपण त्यांच्याकडून अक्षर अक्षर सुरुवात करतो, अक्षरानंतर शब्द आणि मग काना मात्रा वेलांटी. जसं क का की की झालं, मग कला काना का, काका आला, दादा गेला, मासा आला, मासा मिळाला, ससा भेटला, अशा पद्धतीने आपण सुरुवात करायची. मग अमन सरबत कर, काऊ शाळेत जा, काऊ आला, चिऊ आला, अशा पद्धतीने छोटे छोटे वाक्य. आणि त्यानंतर आपण 4 ओळीचं शुद्धलेखन त्यांना लिहायला दिल्यानंतर शब्दांच्या एकूण जाती 8, मग त्या 8 जातींची नाम, सर्वनाम, क्रियापद, विशेषण, अव्यय 3 प्रकार, उभयान्वयी, शब्दप्रयोगी आणि केवल प्रयोगी. मग हे सगळं सांगितल्यानंतर त्यांना पुढे जाऊन आपल्याला मोठमोठी वाक्य जी काना मात्रा वेलांटी, जोडशब्द, पूर्णविराम, काळ, काळाचे 3 प्रकार, त्यानंतर विशेषणांचे प्रकार आणि कर्ता, हे सगळं पुढे जाऊन शिकवायचं. आता हे पुढे शिकवत असताना 5 ते 6 बॅचमध्ये अतिशय सुंदर मुलं बोलायला लागली. पण गडबड कुठे होते? लिंग. मी गेलीच्या जागी गेलो किंवा गेले, गेल्या. आणि काळ. जर समजा आपण उद्या करणार आहोत तर ते काल म्हटलं जातं, तर हे काल न म्हणता हे उद्या म्हटलं जावं. दुसरी गोष्ट अशी आहे की अतिशय सुंदर बोलायला लागली, त्यांचा कॉन्फिडन्स वाढला, स्वतः पथनाट्यामध्ये भाग घेऊन रोल प्ले केले. त्याचप्रमाणे त्यांनी स्वतः सहभागी होऊन सहकार्य करून 4-4 तास ते बसून या भाषेविषयी त्यांच्या मनामध्ये एक अभिरुची, इंटरेस्ट आला आणि त्यानुसार ते शिकू लागले. कृपया डाव्या बाजूने पुढे जा, कृपया नम्रपणे बोला, कृपया सरळ रांगेत उभे राहा, कृपया शांतपणे बोला, कृपया नीट समजावून सांगा किंवा डावीकडून उजवीकडे जा. आता डावा कोणता आणि उजवा कोणता हा सुद्धा फरक त्यांना कळू लागला. हळूहळू झालं काय की सुंदर शब्दरचना, वाक्यरचना, मग पूर्णविराम, त्यानंतर उद्गारवाचक चिन्ह, त्यानंतर प्रश्नार्थक चिन्ह हे सुद्धा त्यांना यायला लागलं. पहिलं पॅरेग्राफ वाचून घ्यायचा, एखादा परिच्छेद दिल्यानंतर 4 ओळींचा परिच्छेद वाचून घेतल्यानंतर त्यामध्ये त्यांचे उच्चार कसे आहेत, मग कोणत्या शब्दावर जोर आहे असावा, त्यानंतर कुठे थांबावं, कुठे सुरू करावं, ती गती कशी असावी, तो घात अघात कसा असावा किंवा शब्दावरील जोर कसा असावा. आता ज आणि ज, च आणि च, चहाचा च, चमचाचा च, चटणी, बरोबर. त्यानंतर आपण चावी म्हणतो, बरोबर? चहा नाही म्हणत, तो चहा म्हणतो. चंद्रकोर, चंद्रकोर नाही म्हणत. तर ह्या सगळ्या गोष्टी त्यांना थोड्या थोड्या समजावून सांगाव्या लागल्या. आणि हे समजावत असताना त्यांना इतका इंटरेस्ट वाढला की ते मनापासून शिकू लागले आणि स्वतःही छान बोलू लागले. तर इतकं म्हणजे आपल्याला वाटेल की आपण दुसरी भाषा जेव्हा शिकतो त्यावेळेला आपल्याला ह्या अपासून अ आ इ म्हणजे अगदी शेवटच्या ह्याच्यापर्यंत आपल्याला यायला हवं. आणि ते येण्यासाठी आपल्याला जो सराव आहे, वाचन आहे आणि रोजचं आपण बोलत जायला हवं. तर ते बोलत असताना आपल्या थोड्या चुकांतून आपण सरावातून सातत्य जर ठेवलं तर निश्चित आपण शिकू शकतो. आणि हे शिकण्यासाठी आपापसात बोलण्याची प्रक्रिया ही चालू ठेवली पाहिजे. कारण आपण बोलता बोलता कुठे चुकतोय का? नाही ना? मग ते सराव आणि प्रयत्नाने, सातत्याने, निश्चितपणाने येतं. आणि म्हणूनच की चार ओळी रोजचं शुद्ध लेखन, मग रोज चार समानार्थी शब्द, रोज विरुद्धार्थी चार शब्द, त्यानंतर चार ओळीचं शुद्ध लेखन झालं की चार ओळी बोलणं, चार वाक्य हिंदीतली मराठी करणं, हा झाला होमवर्क म्हणजे गृहपाठ. आणि हे करत असताना आपल्याला जर 1 ते 100 अंक अक्षरात लिहिता आले तर अतिशय उत्तम. कारण 14 आपण हिंदीमध्ये 14 म्हणतो, पण मराठीत ते 14 असतात. 48, 49, 59 इथे गफलत होते. पैसे सुट्टे आहेत का? त्या सुट्टे देताना मोजतानासुद्धा समोरचा समजा त्याला चुकून मराठीच येत असेल फक्त आणि हिंदी नाही आलं तर तिथे देखील गडबड होऊ शकते. किंवा तोडकी मोडकी हिंदी येत असेल, आपला तोडकी मोडकी मराठी येत असेल, पण त्यातसुद्धा भाषा ही विचारांचे देवाणघेवाण करण्याचं माध्यम आहे. आणि हे करत असताना अत्यंत महत्त्वाचं आहे की आपला नम्रपणा, कृपया प्रत्येक शब्दाच्या किंवा ओळीच्या पूर्वी तुम्ही कृपया म्हणत जा. कृपया आपलं नाव सांगाल? आपल्याला कुठे जायचं आहे? कृपया आपल्याला कोणती तिकीट देऊ? अहो, ही गाडी कुठे जाते? आपण मला मार्ग सांगाल? या सगळ्या गोष्टी बोलत असताना कृपया पुढे जोडावे आणि त्यानंतर आपले बोलणे सुरू करावे. कारण भाषा हे असं माध्यम आहे की माणसाच्या भावभावनांचे, त्याचप्रमाणे वक्तव्याचे, मनाचे ते दार आहे. आणि म्हणून आपली भाषा ही अतिशय सुंदर आहे. मराठी ही अवीट आहे आणि तिची गोडी आपल्याला ठाऊकच आहे. धन्यवाद.